नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू सेवा कर कायद्यामुळे भारताचा विकास दर आठ टक्क्यांपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून व्यक्त. जम्मू काश्मीरसाठी जाहीर झालेल्या ऐंशी हजार कोटी रुपयांच्या पंतप्रधान विकास पॅकेजची अंमलबजावणी वेगानं करण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे निर्देश. विश्वास आणि विकासामुळेच भाजपाला विजय मिळत असल्याचा भाजपा प्रदेश कार्यकारिणीचा दावा. पाकिस्तानच्या कैदेत असलेले भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना भारतीय उच्चायुक्तांनी भेटण्याची परवानगी देण्यासंदर्भात योग्यतेनुसार विचार केला जाईल, पाकिस्तानचं स्पष्टीकरण. शेतकऱ्यांच्या नावानं व्यापारी तूर विकणार असतील तर फौजदारी गुन्हे दाखल करायला सरकार मागेपुढे पाहणार नाही, मुख्यमंत्र्यांचा इशारा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त असणाऱ्या अक्षय्य तृतीयेनिमित्त आज सोनं, गृह आणि वाहन खरेदीची लगबग. आणि भारताच्या पंकज आडवाणीची आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. येत्या एक जुलैपासून अंमलात येणाऱ्या महत्त्वाकांक्षी वस्तू सेवा कर कायद्यामुळे भारताच्या मध्यावधी विकासाचा दर आठ टक्क्यांहून अधिक राहण्यासाठी मदत होईल असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं म्हटलं आहे. हाती घेतलेल्या सुधारणांमुळे भविष्यातला विकास दर उच्च राहण्याची अपेक्षा असल्याचंही नाणेनिधीचे उपकार्यकारी संचालक ताओ झेंग यांनी पीटीआयशी बोलताना स्पष्ट केलं. जीएसटी करामुळे उत्पादनाला चालना मिळेल, तसंच वस्तू आणि सेवा अधिक सुलभतेने उपलब्ध होतील असंही ते म्हणाले. भारत ही वेगानं विकसित होणारी बाजारपेठ अर्थव्यवस्था आहे असंही झेंग यांनी सांगितलं. जागतिक पातळीवर इंधन तेलाच्या दरात झालेल्या घसरणीमुळे आर्थिक व्यवहारांना चालना मिळाली असून चलनवाढीत घसरण झाल्याचंही झेंग म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये पंतप्रधान विकास पॅकेजची अंमलबजावणी वेगानं करण्याचे निर्देश केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी काल दिले. पंतप्रधान विकास पॅकेजच्या अंमलबजावणी संदर्भात झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत ते बोलत होते. या पॅकेज अंतर्गत केंद्र सरकारच्या पंधरा मंत्रालयांच्या त्रेसष्ट प्रकल्पांची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी सुमारे ऐंशी हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या पॅकेज अंतर्गत जम्मू काश्मीरच्या विकासाला मोठी चालना मिळणार आहे असं या बैठकीत स्पष्ट करण्यात आलं. हिमायत योजनेअंतर्गत राज्यात एक लाख रोजगारांची निर्मिती करण्यालाही केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. जम्मू काश्मीर देशाच्या इतर भागाशी जोडलं जावं याकरता अठरा रस्ते आणि बोगद्यांचे प्रकल्पही हाती घेतले आहेत.
लोकपाल कायद्याची अंमलबजावणी स्थगित ठेवणं समर्थनीय नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याचा समावेश लोकपाल निवड समितीत असावा असा कायदा आहे. सध्या लोकसभेत विरोधी पक्षनेता नसल्यानं सद्यस्थितीत त्याची अंमलबजावणी लांबणीवर टाकणं समर्थनीय नसल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. विरोधी पक्षनेत्याशिवाय हा कायदा अंमलात आणता येऊ शकतो असंही न्यायमूर्तींनी म्हटलं आहे. विश्वास आणि विकासाच्या मुद्द्यावर जनतेनं भाजपाला अलीकडे झालेल्या निवडणुकांमध्ये भरघोस यश दिलं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पुणे जिल्ह्यातल्या पिंपरी चिंचवड इथं भाजपा प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीचा समारोप काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणानं झाला. भाजपा कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधण्यासाठी यात्रा काढावी आणि सरकार शेतकऱ्यांसाठी करत असलेल्या कामांची माहिती द्यावी असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. विरोधी पक्षांनी काढलेल्या संघर्ष यात्रेला शेतकऱ्यांनी कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. सत्तेवर असताना ज्यांनी शेतकऱ्यांची अवस्था वाईट केली तेच आता संघर्ष यात्रा काढतायत अशी टीकाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. राज्यात पूर्वीच्या सरकारनं तुरीबद्दल जे चुकीचं धोरण स्वीकारलं होतं त्याचेच परिणाम सध्या दिसत आहेत, पण बाजारात आलेली शेतकऱ्यांची तूर विकत घेण्यास सरकार कटिबद्ध असून एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. लोकांचा विश्वास जपण्यासाठी कार्यकर्त्यांनी सजग राहावं असं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे समारोप प्रसंगी म्हणाले.
करतं, त्याचे ध्येय काय, त्याचे धोरणं काय आणि कशामुळे आपण यशस्वी होऊ राहिलो, हे विषय तुम्ही लोकांपर्यंत नेले पाहिजे. असं समजू नका की आपल्या सरकारने फार काम केलंय आणि सगळं संपलंय आपलं काम. असं संपलं नाही आपलं काम. आपल्याला खूप काही करणं बाकी आहे अजून. पण हे करणं बाकी असून सुद्धा आपण जिंकतो कसे? हे तर फार साधं सूत्र आहे. या जिंकण्याचं जर काय कारण असाल तर लोकांमध्ये आपल्या सरकारबद्दल एक विश्वास निर्माण झाला की किमान जे केलं ते केलं, पण जे पुढचं करायचं ते हेच करू शकतात, हा विश्वास लोकांच्या मध्ये निर्माण झाला.
पाकिस्तानातल्या लष्करी न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावलेले भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना भारतीय उच्चायुक्तांनी भेटण्याची परवानगी द्यावी या भारताच्या विनंतीवर योग्यतेनुसार विचार केला जाईल असं पाकिस्ताननं काल स्पष्ट केलं. जाधव यांची फाशीची शिक्षा रद्द व्हावी अशी जाधव यांच्या आईची विनंती काल भारतानं पाकिस्तानला सुपूर्द केली. या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं हा निर्णय घेतल्याचं पाकिस्तानी परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते नफीस झकेरिया यांनी सांगितलं.
जाधव हे हेर असल्यानं भारतीय उच्चायुक्त त्यांना भेटू शकत नाहीत असं निवेदन लष्कराचे प्रवक्ते मेजर जनरल आसिफ गफूर यांनी याआधी दिलं होतं. दरम्यान कुलभूषण जाधव यांच्या प्रकृतीबद्दल पाकिस्ताननं प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी भारतानं केली आहे. जाधव यांच्याविरुद्धच्या आरोपपत्राची प्रतही अद्याप भारताला प्राप्त झालेली नाही असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाल बागले यांनी काल सांगितलं. कुलभूषण जाधव यांची प्रकृती हा चिंतेचा विषय असून आम्ही जाधव यांना भेटू शकलेलो नाही, तसंच त्यांना पाहिलेलंही नाही असं ते म्हणाले. गेले वर्षभर जाधव पाकिस्तानच्या ताब्यात आहेत. कर्जमाफीसाठी सुरू असलेली विरोधकांची संघर्ष यात्रा काल सातारा जिल्ह्यातल्या कराडमध्ये पोहोचली. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेऊन कराड दौऱ्याला सुरुवात करण्यात आली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यात सहभागी झाले होते. विरोधी पक्षांची एकत्रित पत्रकार परिषदही यावेळी घेण्यात आली. येत्या एक मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी राज्यभरातून सरकारला तूर भेट देण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी यावेळी दिला. बावीस एप्रिलपर्यंत केंद्रांवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची सर्व तूर खरेदी केली जाईल, मात्र शेतकऱ्यांच्या नावानं व्यापारी तूर विकणार असतील तर खपवून घेतलं जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ते भाजपा कार्यकारिणीच्या समारोप प्रसंगी काल बोलत होते. शेतकऱ्यांच्या नावानं तूर विकणाऱ्या व्यापाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करायला सरकार मागंपुढं पाहणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
बावीस एप्रिल पर्यंत जेवढी तूर सेंटरवर आली आहे, ज्याचं रजिस्ट्रेशन झालंय, त्यातला दाणा दाणा विकत घेण्याचा शब्द या ठिकाणी राज्य सरकारने दिलाय. हजार कोटी रुपये त्याकरता दिले आहे, त्याचा जी आर देखील काढलाय, त्याचं काम देखील आम्ही सुरू केलं आहे. पण हे होत असताना एक गोष्ट निश्चितपणे सांगितली की शेतकऱ्याच्या नावानं व्यापारी जर तूर देणार असेल तर खपवून घेतलं जाणार नाही. आणि म्हणून एकीकडे शेतकऱ्याचा दाणा दाणा त्या ठिकाणी विकत घेतो, पण त्यासोबत ही देखील त्या ठिकाणी शहानिशा छानबीन केली जाईल, तपास केला जाईल की शेतकऱ्याच्या नावानं व्यापाऱ्यांनी दिले आहेत का, आणि जर व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याच्या नावानं त्या ठिकाणी बोनस खाल्ला असेल तर त्याला त्या ठिकाणी जेरबंद करणं, त्याच्यावर फौजदारी गुन्हा करणं याकरता देखील राज्य सरकार मागे पुढे पाहणार नाही.
दरम्यान वाशिम जिल्ह्यात नाफेडनं दोन लाख चाळीस हजार क्विंटल तूर खरेदी केली असून आणखी पंचेचाळीस हजार क्विंटल तूर खरेदी अभावी पडून आहे. खाजगी व्यापाऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरात तूर खरेदीला सुरुवात केल्यामुळे तुरीचं चांगलं पीक येऊनही शेतकरी अडचणीत सापडले आहेत. याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं निषेध केला आहे. यवतमाळ जिल्ह्यात तूर खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांनी आपला माल बाजार समितीच्या यार्डामध्ये ठेवला आहे, तर शेतकऱ्यांची तूर बाहेर मोकळ्या जागेत पडू नये, तीव्र ऊन आणि अवकाळी पावसाचा धोका त्यामुळे निर्माण झाला आहे.
मुंबई विमानतळाजवळ नियमबाह्य पद्धतीनं उभारण्यात आलेल्या उंच इमारतींचा मुद्दा युद्धपातळीवर हाताळावा अशी सूचना मुंबई उच्च न्यायालयानं काल नागरी विमान वाहतूक महासंचालनालय अर्थात डीसीजीएला केली. डीसीजीएला महासंचालकांनी तांत्रिक मुद्द्यांमध्ये अडकून न पडता कारवाई करावी असं न्यायमूर्ती व्ही एम कानडे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं स्पष्ट केलं. ही नियमबाह्य बांधकामं अगणित प्रवाशांच्या सुरक्षेसाठी मोठा धोका ठरत असून या संदर्भात तातडीनं आवश्यक ती कारवाई केली जावी असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. अक्षय्य तृतीया अर्थात वैशाख शुद्ध तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. या दिवशी नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती तसंच हयग्रीव जयंतीही साजरी केली जाते. अक्षय्य तृतीयेला कृतायुग संपून तेत्रा ते त्रेतायुग सुरू झालं असं सांगितलं जातं. आजच्या दिवशी खरेदी केलेली वस्तू अक्षय्य म्हणजे कायम टिकून राहते अशी धारणा आहे. त्यामुळे आज सोनं, गृह आणि वाहन खरेदीसाठी ग्राहकांची लगबग दिसून येते. आज सराफा बाजारात सोने खरेदीसाठी ग्राहकांचा उत्साह दिसून येईल असा होरा आहे. आजच्या मुहूर्तावर नांगरलेल्या शेतजमिनीची मशागत करण्याचं काम पूर्ण करण्याची प्रथा आहे. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी उत्तराखंडमधल्या बद्रीनारायणाच्या मंदिराचे बंद दरवाजेही उघडले जातात. ग्रामीण भागात दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण रस्ते बनवण्याचे राज्य शासनाचे प्रयत्न आहेत. रस्त्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागात विकासाची पावलं पडत आहेत असं ग्रामविकास राज्यमंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलं. अहमदनगर जिल्ह्याच्या नगर तालुक्यातल्या मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत हाती घेतलेल्या काम रस्ते कामांचा शुभारंभ काल भुसे यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. ग्रामीण भागात विविध विकास कामांसाठी लोकसहभाग मोठ्या प्रमाणावर वाढत असून सर्वांना सोबत घेऊन विकास करण्याची राज्य शासनाची भूमिका असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांसंदर्भात सहाव्या वेतन आयोगानं केलेल्या सूचनांचा अभ्यास करण्यासाठी नियुक्त केलेल्या लवासा समितीनं काल आपला अहवाल केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांना सादर केला. केंद्रीय वित्त सचिव अशोक लवासा यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या वर्षी जून महिन्यात ही समिती स्थापन करण्यात आली होती. वेतन आयोगानं केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे अनेक भत्ते रद्द करण्याची अथवा भत्त्यात कपात करण्याची शिफारस केली होती. या अहवालात विविध शिष्टमंडळांनी केलेल्या सूचनांचाही समावेश करण्यात आल्याचं लवासा यांनी सांगितलं. सचिवांची सक्षम समिती या अहवालाचा अभ्यास करेल आणि त्यानंतर हा अहवाल केंद्रीय मंत्रिमंडळासमोर मान्यतेसाठी ठेवण्यात येईल असंही लवासा म्हणाले. शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून कृषी क्षेत्रात आदर्श ठरणारं कार्य बुधाजीराव मुळीक यांनी केलं आहे असे गौरवोद्गार पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी काढले. डॉक्टर मुळीक यांच्या अमृत महोत्सवानिमित्त काल पुण्यात त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी बापट बोलत होते. मानपत्र, पंच्याहत्तर हजार रुपये रोख तसंच शिंदेशाही पगडी देऊन मुळीक यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला उद्योगमंत्री सुभाष देसाई, माजी आमदार मोहन जोशी, उल्हास पवार, सुरेश पोते आदी उपस्थित होते.
सोळा वेळा विश्वविजेतेपद पटकावणारा भारताचा स्नूकरपटू पंकज अडवाणी याने दोहा इथं सुरू असलेल्या आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. उपांत्य फेरीतल्या एकतर्फी झालेल्या सामन्यात अडवाणीनं पाकिस्तानच्या मोहम्मद बिलालचा पाच विरुद्ध शून्य असा धुव्वा उडवला. विजेतेपदासाठी अडवाणी आणि चीनचा हाओ तीन यांच्यात झुंज होईल. पंकज अडवाणीनं यापूर्वी बिलियर्ड्स आणि स्नूकर या दोन्ही प्रकारात राष्ट्रीय, आशियाई आणि जागतिक अजिंक्यपद पटकावलं आहे. आशियाई स्नूकर स्पर्धा जिंकल्यास दोन्ही खेळांमध्ये सर्व स्तरांवर आणि सर्व प्रकारात विजेतेपद पटकावणारा अडवाणी हा इतिहासातील पहिला खेळाडू ठरेल. हवामान. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू सेवा कर कायद्यामुळे भारताचा विकास दर आठ टक्क्यांपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून व्यक्त. जम्मू काश्मीरसाठी जाहीर झालेल्या ऐंशी हजार कोटी रुपयांच्या पंतप्रधान विकास पॅकेजची अंमलबजावणी वेगानं करण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे निर्देश. विश्वास आणि विकासामुळेच भाजपाला विजय मिळत असल्याचा भाजपा प्रदेश कार्यकारिणीचा दावा. पाकिस्तानच्या कैदेत असलेले भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना भारतीय उच्चायुक्तांनी भेटण्याची परवानगी देण्यासंदर्भात योग्यतेनुसार विचार केला जाईल, पाकिस्तानचं स्पष्टीकरण. शेतकऱ्यांच्या नावानं व्यापारी तूर विकणार असतील तर फौजदारी गुन्हे दाखल करायला सरकार मागेपुढे पाहणार नाही, मुख्यमंत्र्यांचा इशारा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त असणाऱ्या अक्षय्य तृतीयेनिमित्त आज सोनं, गृह आणि वाहन खरेदीची लगबग. आणि भारताच्या पंकज अडवाणीची आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.